लिंबाचं लोणचं बनवताना एकच टेन्शन असतं, ते म्हणजे त्याला बुरशी तर येणार नाही ना, ते वर्षभर टिकेल का? पण आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने वर्षभर टिकणारं लिंबाचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. विशेष म्हणजे हे लोणचं उपवासालाही चालतं, बनवलं की लगेच तुम्ही याला खाऊ शकता. अगदी सोपी पद्धत आहे आणि खायला खूप चविष्ट लागणार असं हे लोणचं आहे. आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी आपल्याला अशी चांगली पिकलेली लिंब घ्यायची आहेत. लिंब पिकलेली असावीत, पण ते जास्तही पिकलेले नको आहेत आपल्याला. डागाळलेले किंवा पडझडीचे लिंबसुद्धा वापरायचे नाहीत. चांगले फ्रेश लिंब यासाठी वापरायचे आहेत. आता याला सगळ्यात अगोदर आपल्याला धुवून घ्यायचे. आता हे लिंब पाण्यामध्ये टाकायचे, त्यामध्ये मीठ टाकायचं आणि 10 मिनटं याला असंच ठेवायचं. 10 मिनिटानंतर हे लिंब आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे लिंब चांगलीच वापरा आणि जे कागदी लिंबू असतं तेच वापरायचं. कागदी लिंबाचं लोणचं चवीला चांगलं लागतं. आता हे लिंब स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याला आपल्याला एका कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं, म्हणजे त्याला कोरडं करून घ्यायचं, त्याला पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही. आता लिंब कोरडी करून घेतलेले आहेत. आता याच्या आपण फोडी करून घेऊयात. जर तुम्हाला वाटत असेल तर ही दोन साईड आपल्याला कट करून टाकायच्यात आणि याच्या आपल्याला फोडी करायच्या आहेत. आता फोडी करताना याच्या जवळपास 7 ते 8 फोडी इथे मी करून घेते लिंबाच्या. त्यातलं जे बी आहे ते सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे. जर लोणच्यामध्ये बी त्याचं तसंच राहिलं तर त्याला कडसरपणा जास्त येतो, चव त्याची कडसर लागते, त्यामुळे यातलं सगळं बी आपल्याला काढून टाकायचं आहे. हवं तर आणखी बारीक फोडी तुम्ही करू शकता याच्या. तर अशा पद्धतीने हे सगळे जे लिंब घेतलेले आहेत मी त्याच्या फोडी करून घेणार आहे आणि त्याचं जे बी आहे ते सगळं काढून टाकणार आहे. या सगळ्या लिंबाच्या इथे फोडी करून घेतल्या, त्यातलं बी काढून टाकले. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये या लिंबाच्या फोडी घालायच्यात आणि याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे मी मिक्सरला फिरवून घेतले, त्यामध्ये काहीच घातलेलं नाही, फक्त लिंबाच्या फोडी घेऊन त्याला फिरवून घेतलेले. आता हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. इथे मी 10 लिंब घेतलेत, ग्रॅममध्ये 400 ग्रॅम एवढे लिंब आहेत. आता प्रमाण चुकू नये, बऱ्याचदा काय होतं लिंब नगावरती सांगितलं त्याची साईज लहान मोठी असू शकते, मग साखरेचं प्रमाण किंवा गुळाचं प्रमाण चुकू शकतं. त्यामुळे हा जो लिंबाचा आपण पल्प करून घेतला आहे किंवा ही जी प्युरी करून घेतलेली आहे तीच आपल्याला मोजून घ्यायची, म्हणजे आपलं जे प्रमाण आहे ते चुकत नाही. आता एक वाटी घेतली, त्या वाटीने मोजून घेऊयात आपण हे. तर बघू शकता हे 1.5 वाटी एवढं भरलेलं आहे. आता परत हे मी मिक्सरच्या जारमध्ये घेतले.
आता यामध्ये साखर घालायची. ज्या वाटीने आपण हे मोजून घेतलं त्याच वाटीने इथे मी 2 वाट्या एवढी साखर घातली. आता 2 वाट्या साखर आपल्याला लागत नाही, जास्त साखर लागते, पण मिक्सरमधून फिरवून घेताना एवढीच घातली. आणि साखर घालून हे मी का फिरवलं मिक्सरमधून, तर जे लिंबू आहे ते छान क्रश होतं, व्यवस्थित बारीक होतं, त्यामुळे हे मी साखर घालून मिक्सरला फिरवून घेतले. आता हे छान बारीक झाल्यानंतर एका स्टीलच्या कढईमध्ये घ्यायचं आपल्याला. यासाठी शक्यतो पितळाची, लोखंडाची कढई आपल्याला वापरायची नाही, स्टीलचं भांडंच घ्यायचं आहे. आता या कढईमध्ये घेतले, गॅसवरती ठेवलेली आहे कढई, गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली आणि याला आपण आता शिजवून घेऊयात. आता यामध्ये आपण अगोदर 2 वाट्या एवढी साखर घातली, 1.5 वाटी एवढा आपला जो पल्प आहे तो भरला, त्यासाठी आणखी 1 वाटी यामध्ये मी साखर घालते. म्हणजे जेवढा लिंबाचा जो पल्प आहे तो भरेल त्याच्या डबल आपल्याला यासाठी साखर लागते. आता साखर घातलेली आहे, यासोबतच चवीपुरतं मीठ घातले मी यामध्ये आणि याला आता शिजवून घ्यायचं आपल्याला. आता साखरेचं जे प्रमाण आहे, कारण यामध्ये आपण लिंबू मिक्सरमधून फिरवून घेतलं, त्याला क्रश करून घेतलं आणि लिंबाची जी साल असते त्याला तुरटपणा किंवा कडसरपणा थोडा जास्त असतो, त्यामुळे यासाठी आपल्याला साखर किंवा गूळ काहीही वापरणार असाल तर प्रमाण जास्त लागतं. आता तुम्ही क्रश करून जर नसाल बनवायचं नसेल तुम्हाला तर तशाही फोडी तुम्ही करून याचं लोणचं बनवू शकता. त्याची जर रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तोही व्हिडिओ मी शेअर करते. आता हे मी बघू शकता कमी लो टू मीडियम फ्लेमवरती याला शिजवून घेतले आणि हे थोडंसं घट्ट झाल्यानंतर या साखरेचा पाक तयार व्हायला लागल्यानंतर यामध्ये मी सगळ्यात शेवटी जिरेपूड आणि मिरची पावडर घातली आहे. आता पुन्हा हे घालून मी 5 ते 7 मिनटं कमी फ्लेमवरती शिजवून घेतले. आता हे जे मिश्रण आहे बघू शकता या पद्धतीचं होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं जे लोणचं आहे वर्षभर टिकतं, खराब होत नाही. आता हे ओळखायचं कसं, तर हवं तर तुम्ही जे आपला साखरेचा पाक आहे त्याला थोडंसं गार करून बोटावरती चेक करू शकता, त्याला चांगला चिकटपणा आलेला असेल किंवा हलकीशी तार यायला लागली असेल तर समजायचं की हे झालेलं आहे, किंवा असं उलताण्यावरती घेऊनही तुमच्या लक्षात येईल. यापेक्षा जर तुम्ही याला जास्त घट्ट केलं किंवा जास्त शिजवलं तर हे गार झाल्यानंतर खूप जास्त घट्ट होईल, कडक होईल आणि मग तेही तेवढं चांगलं लागणार नाही. तर या पद्धतीचीच कन्सिस्टन्सी आपल्याला याची ठेवायची. आता यामध्ये मी फक्त लाल मिरची पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि मीठ, साखर एवढंच घातलेलं आहे. जर तुम्हाला हे उपवासासाठी नसेल बनवायचं तर यामध्ये तुम्ही बाकीचे मसालेसुद्धा घालू शकता. थोडासा गरम मसाला असेल किंवा काळं मीठ असेल यामध्ये वापरू शकता. पण इथे उपवासासाठी सुद्धा आपण खाऊ शकतो अशा हिशोबानेच मी बनवलेलं आहे. आणि हे जसजसं मुरेल तसतसं आणखी खायला टेस्टी लागतं. सुरुवातीला थोडंसं याला कडसरपणा लागू शकतो, कारण यामध्ये आपण लिंबाची साल मिक्सरमधून फिरवलेली आहे, त्याला थोडासा कडसरपणा असतो. नक्की करून पहा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा.